नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, खूप त्याला तुम्ही चांगली साथ दिली की माझ्या पेमेंटबद्दल होता तो, आणि त्याच्यामध्ये बरेचसे लोकांनी कमेंट्स केले आहे की दादा तुम्ही ad कशा लावलात ह्या जरा आम्हाला सांगा म्हणून. तर मित्रांनो, खूप चांगला तुम्ही साथ दिला त्याबद्दल मला पण राहावं ना की मी आज संध्याकाळीच गावी चाललो होतो. पण मित्रांनो, माझा जो एडिटर आहे, मला मोबाईलमधलं काही कळत नाही. मी गावाला व्हिडिओ बनवतो आणि व्हॉट्सअप थ्रू मी माझ्या एडिटरकडे पाठवतो आणि त्याला मी आता घरी बोलवून घेतला, आता तोच व्हिडिओ बनवतोय. त्याला सांगितलं, बघ बाबा, आपल्यासारखेच नवीन यूट्यूबर आहेत, त्यांना बरेचसे काय ह्यातली काय माहिती नाही आहे, तर ad आपण कशा लावायच्या ह्या त्यांना आपण समजावून सांगूया, कारण ते सुद्धा आपल्यासारखेच नवीन आहेत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा आणि संपूर्ण माहिती मी मित्रांनो त्याच्यात दिलेली आहे. आणि मी एडिटरला बोलून घेतला आहे, त्यांनी कसा एडिट व्हिडिओ केला आहे तो तुम्हाला कळेल आणि ad कशा लावायच्या ह्या बी तुम्हाला ह्या, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता जो जो मी व्हिडिओ बनवतोय, ad कशा टाकायच्या, म्हणजे जाहिरात कशी टाकायची व्हिडिओमध्ये, तर मित्रांनो जर आठ मिनिटाचा जर आपला व्हिडिओ आहे, बरोबर आहे, आठ मिनिटाच्या वरती जर व्हिडिओ आपण बनवायचा आहे किंवा मग तुम्ही दहा मिनिटाचा बनवा, वीस मिनिटाचा बनवा किंवा पंचवीस मिनिटाचा, तरच आपण स्वतः ad तिथे लावू शकतो. त्याला कारण काय आहे माहिती आहे मित्रांनो, आठ मिनिटाच्या अगोदर असेल तर यूट्यूब पण ॲक्सेप्ट करणार नाही, कारण त्यांचे ad त्याच चालणार. पण आपले जेवढे मित्रांचे मी रेसिपीचे असू देत, गावचे ब्लॉग असू देत, सगळ्यांचे मी व्हिडिओ बघतो. आणि मी गावाला जरी असलो, मुंबईला आल्याच्या नंतर पंधरा दिवस असतोच मी मुंबईला, आता मी मुंबईलाच आहे, संध्याकाळी चाललो आहे गावी, पण सगळ्यांचे मी व्हिडिओ बघतो. त्याच्यामध्ये आठच्या पुढेच कमी कमी आठ पंधरा वीस मिनिटाचेच व्हिडिओ असतात. त्यामुळे आपलं काय लॉस होतं माहिती आहे मित्रांनो, आपण जे ad आहे ते सुरुवातीला एक ad सुरुवातीला टाका, नंतर तिसऱ्या मिनिटावर टाका, म्हणजे असे टाकत जावा. कारण कुठचाही माणूस, कुठचाही यूट्यूबर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघणार नाही, पण कमीत कमी तीन चार मिनिटाचा बघितलं त्याला दोन तीन ad आले पाहिजेत, दिसल्या पाहिजेत. ह्या उद्देशाने आपण काम करायचं आहे. कारण काय, हे मी दोन तीन वर्ष झाले मला यातला काही अनुभव नव्हता यातला, पण असंच मी एक विचार करत राहिलो, आपले पेमेंट काय येत नाही, पेमेंट काय येत नाही. तर सहज माझ्या एडिटरने एक व्हिडिओ पाहिला सहा महिन्यापूर्वी आणि तो माझ्या घरी आला, हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघित बोललोच आहे.
तर त्यांनी मला समजून नंतर सांगितलं. तर मी म्हटलं असाच बरेचशा लोकांचा हा प्रॉब्लेम असेल, तर म्हटलं आपण त्यांना एक चांगला असा एक समज देऊया, त्या लोकांचं पण बरं पडेल, त्या लोकांना माहिती पडेल आणि त्यांचं पण एक पेमेंट चालू होईल. म्हणून मी हा छोटासा माझा एक प्रयत्न आहे. यूट्यूबवाल्यांनी सगळे एकमेकाला सपोर्ट करा आणि एकमेकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय होतं आहे माहिती आहे मित्रांनो, एखाद्याचं शंभर किंवा दोनशे, मी तर पन्नास असू देत नाहीतर शंभर असू देत, मी लगेच त्याला सबस्क्राईब करतो. जर माझ्या चॅनलला त्यांनी बघून जरी लाईक केला आणि कमेंट आली तर पहिलंच मी कमेंटवरती जातो, बघतो कमेंट आणि लगेच त्या व्यक्तीला सबस्क्राईब करतो. आणि तुमचे व्हिडिओ कोण बघणार आहे जास्त? यूट्यूबरच बघणार. सपोर्ट कोण करणार आहे? यूट्यूबरच बघणार. पण मोठे यूट्यूबर तुम्हाला सपोर्ट करणार नाही, करणार तर छोटे यूट्यूबरच तुम्हाला सपोर्ट करणार. म्हणून छोट्या यूट्यूबरने एकमेकाला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. आता आपल्याला मोठे यूट्यूबर विचारणार नाही आहे. जर एखादा मी मी जेव्हा अडचणीत आलो, मी चांगल्या चांगल्या लोकांना पण फोन केला, म्हणाले यातलं काय आम्हाला माहिती नाही एवढं, मी विषय सोडून दिला. म्हणून मला तीन वर्ष हा पेमेंट आला नाही. ना त्यावेळेलाच एखाद्यानं मला कोणतरी चांगली माहिती दिली असती तर तेव्हापासूनच मी पेमेंट हातात घेतला असता. पण माझ्याशी असं बराच प्रॉब्लेम झाला, तुमच्याबरोबर होऊ नये म्हणून हा तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, यूट्यूब व्ह्यूचे आपल्याला पैसे मिळत नाहीत, यूट्यूब आपल्या ॲडचे पैसे देतात आपल्याला. आणि जेवढ्या तुम्ही जास्त ॲड टाकाल व्हिडिओमध्ये तेवढे तुम्हाला जास्त पैसे मिळणार. कारण मी आजकाल बघतोय तीन या चार मिनिटं, पण त्याच्यामध्ये तरी दोन तीन ॲड तुम्ही टाका, पण आठ मिनिटाच्या खाली असेल तर तुम्ही टाकू नका. मग यूट्यूबच्या आपल्या ज्या दोन आहेत त्या चालवून घ्या, ठीक आहे. तर मित्रांनो मित्रांनो ह्या ज्या ॲड आहेत म्हणजे आपण दाखवणार आहोत, तर फक्त मॉनिटाईज ज्यांचं चॅनल आहे झालेलं त्यांच्यासाठीच आहे. मित्रांनो, मी जे आता तुम्हाला प्रोसेस दाखवतोय ते पुढील प्रमाणे आहे, ते तुम्ही फॉलो करा.
तर मित्रांनो, आपण यूट्यूब चॅनल ओपन करायचं. ओपन केल्यानंतर प्रोफाईलमध्ये जायचं, व्हिडिओ चॅनल चॅनलमध्ये गेल्यानंतर मॅनेज व्हिडिओ, मॅनेज व्हिडिओमध्ये गेल्यावरती असं आपलं चॅनल ओपन होईल. त्यामध्ये जेवढे आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत तेवढे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. त्याच्यानंतर पहिला व्हिडिओ आपण अपलोड जो केलेला असेल त्याच्यामध्ये जायचं. त्याच्यामध्ये मॉनिटायझेशन, मॉनिटायझेशनमध्ये गेल्यानंतर आपल्याला रिव्ह्यू रिप्लेसमेंट या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला इथे एक बॉक्स ओपन होईल. त्या बॉक्समध्ये आपण ज्या जेवढ्या मिनटाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे तेवढ्या मिनटामध्ये आपण किती ॲड लावायचे आहेत त्या पहिल्यापासून एक सिलेक्ट करायचं, ॲड ब्रेक करायचं आणि तशा टायमिंगवरती आपण ॲरो घेऊन जाऊन ॲड सिलेक्ट करायच्या. मग तशा प्रत्येक ॲड सिलेक्ट होत जातील.
आपल्याला किती ad पाहिजेत त्या हिशोबाने आपण ad लावायच्या. त्या ad लावून झाल्यानंतर कंटिन्यू बटनवर क्लिक करून व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा. नंतर त्या ॲटोमॅटिक ad play होत जातील.
मित्रांनो, हा जो व्हिडिओ बनतोय छोटा बनतोय, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये ad नाही टाकणार आहे. हे ह्यासाठीच तुम्हाला मी सांगितलं, कारण पाच किंवा सहा मिनिटाचा आहे. आठ मिनिटाच्या वरती जेव्हा मोठे व्हिडिओ होतात त्याच्यामध्ये आपण ad टाकायची असते. हा छोटा व्हिडिओ आहे, त्यामुळे यूट्यूबच्या ज्या ad एक किंवा दोन येतील त्याच येणार आहेत. ह्यासाठी म्हटलं तुम्हाला आणखी समजावून सांगूया. मित्रांनो, ज्या आपण ad लावणार आहोत, ॲडजस्ट करणार आहोत, तर सगळ्यांनाच येणार असं नसतं मित्रांनो. काय मोबाईलवरती एक ad जाईल, काय मोबाईलवरती जाणार पण नाही, आणि काय ठिकाणी तीन पण जातील. ज्या तुम्हाला लावलेल्या असतात तुम्ही लोकांना ad, त्या तीन पण जातील. नाहीतर तुम्ही उद्या म्हणाल दादाने असंच सांगितलं ad लावा आणि आम्ही ad लावलं ad दिसलं नाही. तर मी सुरुवात केल्यापासून माझ्या स्वतःच्या आजूबाजू जर मोबाईलला कधी कधी नसते, काय काय लोकांचे मी ज्या वेळेला चेक करतो मोबाईल तिकडे दोन दोन असतात, तर हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून एक खास तुम्हाला मेसेज द्यायचा होता की सगळ्यांनाच ad त्या जात नाही, पण फायदा हा आपल्या ॲडचा होतो, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका, आणि मित्रांना आवडला तर शेअर पण करा.